कोरोनाच्या परिस्थितीत असंख्य दानशूर व्यक्तींनी नागरिकांचे प्राण वाचावे यासाठी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास विविध साहित्यांची भेट देत मदत कार्य केले असून कोरोनाच्या पहिल्या व दुसऱ्या लाटेत हिंदुस्थान युनिलिव्हरच्या मिशन होप टू अंतर्गत भरघोस अशा सामुग्रीची भेट दिल्यानंतर नुकतेच त्यांनी तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर लहान मुलांसाठी सहा बायपॅप मशीन भेट दिल्या आहेत. हिंदुस्थान युनिलिव्हर समूह देशभरात या कोरोना काळात भरघोस अशी मदत करीत असून पहिल्या लाटेवेळी सुमारे शंभर कोटीची साधनसामुग्री, दुसऱ्या लाटेतही सर्वात मोठी मदत नाशिक येथील शासकीय रुग्णालयात तसेच सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास विविध सामुग्री भेट दिली असून तिसऱ्या लाटेचा संभाव्य धोका लक्षात घेता मिशन होप टू अंतर्गत पुन्हा एकदा त्यांनी मोठी अशी मदत देऊ केली आहे. लहान मुलांसाठी वापरात येणाऱ्या सुमारे सहा बायपॅप मशीन सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आल्या. या प्रसंगी त्यांनी हे साहित्य येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांना सुपूर्त केले असून यावेळी हिंदुस्थान युनिलिव्हर सिन्नरचे Madhukar Kadam, labour contractor engineer Vinod Shitole आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर वर्षा लहाडे यांनी हिंदुस्थान युनिलिव्हर समूहाचे आभार मानले. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेड कंपनीच्या मिशन होप या उपक्रमाच्या अंतर्गत आपल्याला या आधी पंधरा ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आणि बरंच हायजीनचं सामान यांनी आपल्याला आधीच दिलेलं आहे. त्याच्यामध्येच आज चार बायपॅप मशीन्स, लहान मुलां लहान मुलांसाठी सहा बायपॅप मशीन्स आपल्याला या कंपनीने देऊ केलेले आहेत. या कंपनीचे पदाधिकारी मिस्टर मधुकर कदम आणि शितोळे सर या सगळ्यांनी या उपक्रमामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे आपल्या ग्रामीण रुग्णालय सिन्नरला प्रतिसाद दिलेला आहे आणि यांनी खरंच आम्ही जितकं त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. यांनी खरंच आपल्या ह्या थर्ड वेव्हसाठी, पिडियाट्रिक वेव्हसाठी सर्वप्रथम हातभार लावलेला आहे आणि आपल्या या थर्ड वेव्हच्या या तयारीमध्ये त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. याबद्दल मी त्यांचे सर्वांचे, हिंदुस्थान लिव्हर लिमिटेड कंपनीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि धन्यवाद देते. नमस्कार.